हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, साध्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवली आहे. तर मागील काही दिवसापासून मी त्या ब्लाऊज कटिंगचे, स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत. तर आता मी आज परत 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. चला तर आपण आता व्हिडिओला कंटिन्यू करूया. चला तर मग या.
चला तर मैत्रिणींनो, आपण आता 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग आपण डायरेक्टली कापडावर करून घेणार आहोत. आपण कुठेही पेपर कटिंगचे वापर करणार नाही आहोत. डायरेक्टली आपण व्यवस्थित अस्तर अशा दोन ब्लाऊजची एकत्र कटिंग करणार आहोत, म्हणून एकमेकांवर अस्तर ठेवून व्यवस्थित ठेवून घेऊया. अशा प्रकारे अस्तर एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचं, कुठेही चूल पडणार नाही याची काळजी घ्यायची, कारण की आपण दोन्ही ब्लाऊज एकदाच कट करणार आहोत, म्हणून अस्तर कुठेही चुरवळलेलं नसावं, व्यवस्थित करून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना, तर तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघा, अस्तर व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घेतले आहे. खालील बाजूला सरळ रेषा आखून घ्यायची, अस्तर कुठेही वर खाली होऊ नये म्हणून. तर आपली पूर्ण उंची आहे 14, त्याच्यात आपण 1 इंच ॲड करून 15वर मार्किंग करून घेऊया. शोल्डर आहे आपलं 5.5, मुंडा आहे 6, छातीचा चौथा भाग, 38चा चौथा भाग 9.5 अधिक 2 इंच मार्जिन. व्यवस्थित जोडून घेऊया सर्व बाजूने. मुंडाचा तिरकस आकार देऊन घेऊया 1.5 इंचावर. मध्ये काढून घ्यायचा. व्यवस्थित असा मुंडाचा आकार देऊन घेऊया. गळा रुंदी 2.5 इंच, गळा उंची 10 इंच. खालच्या साईडला पसरट गळा हवा आहे म्हणून 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. कमर घेर आहे आपली 32चा चौथा भाग 8, 1 इंच मार्जिन, 1 इंच टक्स आणि 2 इंच मार्जिन. सर्व बाजूने व्यवस्थित जोडून घ्यायचं. गळा आपला गोलच ठेवायचा आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा. हे आहे आपली मागची बाजू.
अशा पद्धतीने जर तुम्ही डायरेक्टली कापडावर ब्लाऊज कटिंग करायला शिकलात ना तर तुमच्या कामात खूप जास्त भर पडेल आणि तुमच्याकडे कस्टमर येण्याचीही वाढ होईल. चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पद्धत किती छान, सोपी आणि सरळ आहे ती. तर आपण गळा रुंदीच्या बाजूने अशी सरळ पट्टी फोल्ड करून घ्यायची बॅक पार्टला आणि ती कापडावर व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि सर्व बाजूने आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. बघू शकता आहे तशीच मार्किंग सर्व बाजूने करून घेतली आहे. मुंड्याचा भाग हा पुढच्या बाजूला अर्धा इंच जास्त असतो म्हणून आपण अर्धा इंचावर मार्किंग करून घेतली आहे. गळ्याच्या बाजूने 6 इंच गळा, त्याच्या 1.5 इंच वरच्या बाजूने अशी मार्किंग करून घेतली. आपण योगपट्टीसाठी खालच्या बाजूने 2 आणि 2.5 इंचावर अशी मार्किंग करून सरळ रेषा मारून घेतली आहे. आपण योगपट्टी दुसरीकडे तयार करणार आहोत. 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची कटोरीसाठी. याच्यातून आपला साईड पार्ट निघणार आहे, फक्त कटोरी नाही, कटोरी आपण वेगळी काढणार आहोत. कटोरीचा असा आकार देऊन घ्यायचा. हा आपला साईड पार्ट झाला. अस्तरला कुठेही न हालचाल करता व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. तर आपण 3.5 इंच आणि 3 इंचाची अशी योगपट्टी काढणार आहोत. योगपट्टी काढताना आपण कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच अशी योगपट्टी काढायची. कमरघेर म्हणजे आपला आहे 32, 32चा चौथा भाग आहे 8, 8 अधिक 2 इंच म्हणजे 10 इंच रुंदी आणि 3.5 इंच पुढच्या बाजूने उंची आणि आपली मार्जिनच्या बाजूने 3 इंच अशी उंची घ्यायची. अशा प्रकारे आपली योगपट्टी येणार आहे.
आता आपण बाही कटिंग करून घेऊया. बाही आहे आपली 3.5 इंचाची, तयार बाही 3.5 इंचाची आहे. आपल्याला 4.5 इंचाची बाही काढावी लागणार. उंची 4.5 इंच, रुंदी छातीचा चौथा भाग म्हणजे 9.5 असा बॉक्स तयार करून आयत तयार करून घ्यायचा. 9.5 रुंदी आणि 4.5 उंची असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 2.5 इंचावर मार्जिनच्या बाजूने मार्किंग करून घ्यायची, 2 इंच मार्जिनचे सोडायचे आणि अशी तिरकस रेषा आखून घ्यायची. त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि मग त्याला असं व्यवस्थित असा आकार बाहीचा देऊन घ्यायचा. दंड घेर आहे आपला 14, 14चा अर्धा 7 अधिक 2 इंच 9. अगदी सोप्या पद्धतीने कुठेही पेपर पॅटर्न कटिंग न करता डायरेक्टली आपण कापडावर बाही देखील कटिंग करू शकतो. प्रत्येक वेळेस आपल्याला पेपर पॅटर्न सांभाळण्याची अजिबात गरज पडत नाही. आता आपण पुढच्या साईडला असा अर्धा इंचाचा खोल असा भाग कटिंग करून घेऊया. आता आपल्याला कटोरी कटिंग करायची आहे. अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग केलं ना तुम्हाला कुठेही कापड कमी पडणार नाही, व्यवस्थित कटिंग होईल, कापडही वेस्टही जात नाही. आपल्याला 9.5 इंचाचा असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. 9.5 उंची आणि 9.5 रुंदी असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला तीन बाजूने आपल्याला 2.5-2.5 इंचावर अशी मार्किंग करून घ्यायची आहे, तीनच बाजूवर फक्त, आणि याचा मध्य काढायचा. मध्यापासून असे तिरकस असे रेषा जोडून घ्यायच्या.
जितकं इथे माप आहे तितकं इथेही मार्किंग करून घ्यायची आणि मग कटोरी जोडायचा असा भाग आकार देऊन घ्यायचा. बघू शकता तुम्ही कटोरी कशी येईल ते. जर तुम्हाला अशी कटोरी कटिंग ब्लाऊजची पद्धत आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा. कटोरीचा टक्स 2 इंच रुंदी आणि 3 इंच उंची असा टक्स देऊन घ्यायचा. टक्स हा उंचीवर आणि ब्लाऊजचं माप जितकं आहे त्याच्यावर डिपेंड असतो. वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या मापाचा टक्स हा आपण देत असतो. हे झाली कटोरी, बाही, योगपट्टी, साईड पार्ट आणि बॅक पार्ट झाले आपल्या ब्लाऊजची कटिंग. बघू शकता फक्त 10 मिनिटात आपण, 10 पण नाही, मोजकी 5-6 मिनिटात आपण कटिंग केलेली.